हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता ना सकाळच्या सहा वाजल्या आहेत आणि इथे मी अंथरूण वगैरे सर्व घडी घालून घेतलं आणि आज थोडासा मला उठायला उशीर झाला आणि आज सुट्टी आहे पाच सप्टेंबर शिक्षक दिन असल्यामुळे. आणि सर्व माझ्या गोड शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथे मी आंघोळ वगैरे झाली माझी आणि पहिला आपल्या kichen मध्ये माझी एंट्री झाली. आज मी गणपती बाप्पांची पूजा वगैरे केली आणि गणपती बाप्पांची पूजा झाली, तुळशीला सा पाणी रांगोळी वगैरे घालून घेतलं. छान माझी देवपूजाही झाली आणि देवपूजा झाल्यानंतर मी लगेच ना नाश्त्याला सुरुवात केलेली आहे. आज breakfast मध्ये ना मी उपमा बनव म्हटला होता, आपला व्हाईट कलरचा उपमा. आणि इथे मी तेल गरम तर जिरं मोहरी टाकून घेतली, कांदा भरपूर सारा कांदा गोल्डन होईपर्यंत परतून घेतला आणि त्याच्यामध्ये ना मिरचीचे तुकडे आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून मी इथे ना उपमा बनवत आहे. आणि थोडीशी उडदाची डाळ टाकलेली आहे, कारण उडदाची डाळ टाकल्यामुळं खूप म्हणजे खूप छान ना आपला उपमा रेडी होतो. आणि मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि थोडीशी साखरही टाकलेली आहे, कारण साखरेमुळं खूप छान टेस्ट येते बरं का या आपल्या उपम्याला. आणि रवा मी अगोदर भाजून घेतला होता, कारण मी शक्यतो ना व्हाईट कलरचाच उपमा बनवते आणि तो ना खरंच खूप छान लागतो. कारण अगोदर बघा आपण लग्न आप मी छोटे असताना मी लग्नात वगैरे जायचे, तिथं पहिल्यांदा ना नाश्त्याला उपमा असायचा, तो इतकं भारी बनवायचं ना, ते आता ना कुठंच लग्नामध्ये उपमा बनवला जात नाही. पहिल्यांदा डायरेक्ट जेवणच असतं. आता असं आहे की डायरेक्ट जेवणच आहे. पण पहिलं मी लहान असताना ना की अगोदर नाश्ता नंतर अक्षता पडलाय की जेवण असं होतं. आणि असं मला तो खूप म्हणजे खूप आवडायचा बरं का उपमा. मी अजूनही मिस करते त्या लग्नातल्या उपम्याला. आणि इथे छान माझा इथं उपमा रेडी झाला आणि वरून थोडीशी कोथिंबीर पेरून घेतली आणि थोडंसं लिंबू पण पिळून घ्यायचं. लिंबूमुळे ना या उपम्याला खूप छान टेस्ट येते आणि साखरेमुळे पण टेस्ट येते. आणि ते बघा मी थोडंसं लिंबू आणि थोडीशी साखर पण टाकून घेतलेली आहे. आणि आता चला मी सर्वांना उपमा देते खायला. आणि इथे ना मी सर्वांना उपमा दिला आणि मीही खाऊन घेते आणि इथे शौर्यला पण दिलेला आहे, कारण शौर्यला ना पोहे आवडतात. मी काय करते की सर्वच म्हणजे सगळ्याच गोष्टी आपल्या पोटात गेल्या पाहिजे ना, उपमा, पोहे, शिरा आणि सर्वच, म्हणून मी त्याला ना उपमा देत असते. आणि इथे चला बाहेर मी आलेले, थोडंसं आभाळ दाटून आलं आहे, बघू काय होते की पाऊस येतो की नाही. एक तीन चार दिवस तरी पाऊस आला नाही. आणि जरा कसं मळ्यामध्ये पण ना उडीद कापणी आणि मूग कापणी चाललेली आहे, कारण आई आणि बाबा आणि आहो ना गेलते, मूग वगैरे सर्व तोडून आणलेत त्यांनी, फक्त आता उडीद राहिलेले आहे. आणि आज बायकांना पण लावलेलं आहे उडीद काढायला.
की पाऊस येतो की काय, की मला दोन तीन दिवस तरी न आलेलं बरं आहे. पाऊस न आल्यामुळे चांगली आपली उडदाची रास तरी होईल. एक दहा बारा बायका लावलेल्या आहेत उडदाची उडीद कापून ना व्यवस्थित किंवा उपसो किंवा कापो काही करू, उडदाची रास आपल्याला आता झालीच पाहिजे. नाहीतर ना पावसात सापडे ना आपली सगळी उडदाची डाळ ना खराब होऊन उडीद ना खराब होईल. आणि ते बघा मी चहा बनवलेला आहे आणि इथे मी चहा पण सर्वांना दिला. आणि चहा म्हणजे आता बायका किती साडेनऊ वाजता जातात मळ्यामध्ये आणि ते मी सर्वांना नाश्ता वगैरे दिला आणि नंतर मी स्वयंपाक पण बनवून घेतला. आज मी ना स्वयंपाकाचं जास्त काय शूट केलं नाही, चपाती आणि भाजी रेग्युलरचं. मी मग डब्बा वगैरे दिला मग आहोंना, कारण मळ्यात गेलेले आहेत. आणि ते बघा मी लसणाची शेव बनवणार आहे. तर बेसन पीठ घेतलं आणि चवीपुरते मीठ आणि थोडीशी हळद आणि भरपूर सारा ओवा टाकून ना आपण मी लसणाची शेव बनवणार आहे. का याच्यामध्ये तिखट अजिबात वापरलं नाही आहे, फक्त मिठाचं लसणाची शेव खूप भारी आणि टेस्टी लागते बरं का. आणि मी लसूण नाही ते मिक्सरला बारीक वाटून घेतली. लसूण लगेच ना मिक्सरला बारीक होत नाही, आपण थोडंसं पाणी ॲड करून ना मिक्सरला लावून घ्यायचं. लसणामध्ये ना अँटीबॅक्टेरिया गुणधर्म खूप असतात. या घरगुती लसणाच्या शेवाला ना फरसाणाचा राजा मानला जातो घरगुती असल्यामुळे. आणि हे ना प्रत्येक डिशमध्ये वापरले जाते बरं का ही लसणाची शेव, आणि खायलाही खरंच खूप टेस्टी लागते. आणि थोडं थोडं पाणी टाकून ना, नॉर्मलच पाणी टाकून ना इथं घटसर गोळा बनवून घेतला. म्हणजे जास्तीचं घटसर बनवायचं नाही, मीडियममध्ये आपण कणिक कशी मळ मळतो ना पोळ्याला चा पोळी करताना पुरणाच्या पोळ्या, तसंच आपण ह्याचं बॅटर तयार करायचं. आणि तुम्ही पाहू शकता इथं ना मी आई शेवग्याच्या शेवगामध्ये थोडं थोडं टाकून ना आता तेलामध्ये ॲड करतात. तुम्ही पाहू शकता छान आता बघा मस्त असते ना आईनं लसणाची शेव तेलामध्ये सोडलेली आहे. मी शूट करते, मी करते म्हणलं आईला, आई म्हणले मला असं मोबाईल व्यवस्थित अँगल नाही पकडता येत, तूच पकड मी बनवते. आणि खरंच खूप म्हणजे खूप छान येते बघा आपली लसणाची शेव. थोडंसं गरम तेलामध्ये सोडायचं म्हणजे जेणेकरून एकदम तेलकट आपली लसणाची शेव होणार नाही आणि खायला एकदम टेस्टी पण होईल आणि लगेच तळलं पण जातं. ह्याला खूप वेळ लागत नाही बरं का. दहा मिनटामध्ये ना आपल्या एक किलोची म्हणजे अर्धा किलोचे शेव लसणाचे शेव ना निग भरपूर होतात. आणि तुम्ही पाहू शकता इथे आम्ही लसणाचे शेव ना छान येते बघा मी बनवलेले आहे, खायला एकदम टेस्टी लागतात. या बेसन पिठामध्ये ना जास्त प्रमाणात ना प्रोटीन आणि फायबर ना खूप प्रमाणात असतं आणि लहान मुलासुद्धा बघा आवडीने ना हे लसणाचे शेव खाऊ शकतात. आणि माझ्या तर मुलाला खूप आवडते बरं का ही लसणाची शेव, आणि शौर्याला प्रचंड आवडते. बाहेर विकत आणण्यापेक्षा म्हटलं आता आज घरच्या घरी लसणाची शेव बनवूया. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना आपली लसणाची शेव तयार झालेली आहे. आणि नाही नंतर ना मी बघा महालक्ष्मीसमोर आपण आणलं होते ना मक्याची कणसं, ते कणीस होते, मी त्याला सोलून ना छान इथे ना त्या कणसाला उकडायला ठेवलेलं आहे. म्हणजे जास्त किती पाच सहा होते ते सर्वच मी सोलून नाही ते उकडायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचे, म्हणजे वाफवलेलं कणीस ना खायला आहा एकदम भारी आणि टेस्टी लागतं बरं का. आणि इथे मी थोडेसे भाजून घेते तेल, लसूण आणि चवीपुरतं मीठ टाकून, कारण ज्यांना कोणाला हे खायचं त्यांनी खाऊ शकतात आणि कोणाला वाफवलेले असे मक्याचे कणीस खायचे ते खाऊ शकतात. खरंच हे भारी लागतात बरं का असे वाफवलेले मक्याचे कणीस. आणि तेवढ्यात ना आमच्या दिरांच्या घरी म्हैस <laughs> प्रसूती झाली होती, मग त्यांनी आम्हाला दूध दिलं होतं, चिकाचं दूध. मग मी काय करावं म्हटलं की ठरवलं की चिकाचं दूध दिलेलं आहे तर आता चिक करण्यापेक्षा ना आता आपण ना ह्याच्या चिकाच्या वड्या किंवा kharavs म्हणू शकता, आपण इथे kharavs बनवूया. म्हणून इथे मी कढईमध्ये बघा पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि इथे चिकाचं दूध आहे आणि हे पहिलं चिकाचं दुधामुळेच ना आपल्या चिकाच्या वड्या बनतात kharavs. आणि तुम्ही पाहू शकता इथे ना मी दुधामध्ये साखर ॲड केली आणि थोडीशी वेलची पावडर ॲड केलेली आहे. आणि नंतर ना इथे ना कढईमध्ये ठेवलेले आहे आपल्या कुकरच्या डब्यात किंवा पातेल्यात तुम्ही कसंही ठेवू शकता. आपण जसा ढोकळा बनवतो ना तशीच प्रोसेस इथे आपण ठेवायचं. आणि तुम्ही पाहू शकता एक पंधरा वीस मिनटं ना लागतात त्याला आणि किती छान फुगलेला आहे आपला हा <laughs> kharavs. तुम्ही पाहू शकता अजिबात चमच्याला लागलेलं नाही. याच्यामध्ये ना तुम्ही केशर आणि काजू, पिस्ता, बदाम काहीही वापरू शकता, पण मी वापरले नाही, फक्त वेलची पावडर आणि साखर ॲड केलेली आहे. आणि हे शरीराला ना पचायला थोडंसं जड असतं आणि आपण खातानाही ना थोडंसं मर्यादित खाल्लं पाहिजे. आणि तुम्ही पाहू शकते छान इथे ना आपला kharavs तयार झालेला आहे. आणि इथे आहो आलेत मग तिला माझ्या, त्यांनी कट करून दिले व्यवस्थित आणि छान असे त्यांनी कट पाडलेले आहेत बरं का. आणि हा kharavs पदार्थ ना सीजनल पदार्थ आहे म्हणून समजू शकता, कारण गाय आणि म्हैस प्रसूतीनंतर ना पहिल्या दुधाचं म्हणजे पहिलं दूध असताना चिकाचं, त्या दुधापासूनच अशा kharavsच्या वड्या पाडल्या जातात आणि खायलाही टेस्टी लागतात बरं का. आणि तुम्ही पाहू शकताय मस्त इथे ना आपल्या kharavs तयार झालेला आहे आणि त्याच्या पण बघा वड्या खूप छान पाडलेल्या आहेत आहोंनी. आणि तुम्हाला दाखवते मी कसे झालेले आहेत kharavsच्या वड्या, मस्त kharavs तयार झालेला आहे. आणि तुम्ही ह्याला चिकाच्या वड्या पण म्हणू शकता किंवा kharavsही म्हणू शकता, म्हणून मी दोन्ही इथे तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि आता मी सर्वांना खायला देते kharavs आणि मलाही फार आवडतं, मीही आता खाऊन घेते.
आणि खायला ना एकदम टेस्टी चालते बरं का kharavs. याच्यामध्ये वेलची पावडर, जायफळ, मी काय जायफळ याच्यामध्ये ॲड केलं नाही. तुम्हाला जर हवं असेल त्यांना जायफळची पूड पण तुम्ही वापरू शकता आणि काजू, बदाम, पिस्ते काही वा ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. पण मला फक्त वेलची पावडर आणि साखर टाकलेलं ना kharavs आवडतात आणि खायला खरंच एकदम टेस्टी झालते. आणि तुम्हाला ना आणि मी बनवलेल्या चिकाच्या वड्या कशा झाल्या होत्या आणि त्याच्यामध्ये अजून काही चुकलं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समधून कळवा. आणि मी लसणाची शेव पण मी तुमच्याशी शेअर केलेली आहे आणि लसणाची शेव पण कशी बनलेली आहे तेही सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्हाला समजलंच असेल मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी recipe तुमच्याशी शेअर केलेली आहे. आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. आणि पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.